नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे vrutant prasarakमध्ये. आजचा जो आपला चर्चेचा विषय आहे अत्यंत महत्त्वाचा आहे आणि माझ्यासोबत आहेत पुण्यातील नामांकित ॲडव्होकेट इंद्रजीत डोंगरे सर. गेली 27-28 वर्ष त्यांनी त्यांच्या वकिली क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि त्यांची जी संस्था आहे प्रकाश वाट, त्याच्याबद्दल तर आपण बोलणारच आहोत. तर सर, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
नमस्कार, मी ॲडव्होकेट इंद्रजीत डोंगरे गेल्या 27 ते 28 वर्षापासून पुणे जिल्हा न्यायालयात सिव्हिल आणि क्रिमिनलमध्ये आणि कौटुंबिक न्यायालयामध्ये वकिली करत आहेत.
सर, आपली जी प्रश्न जी संच जो सुरू होणार आहे त्याच्या सुरुवात करतानाच मला असा आपला जो आजचा विषय आहे डिवॉर्स, अर्थातच घटस्फोट, हा जो शब्द ऐकताच जे आता नवनिर्वाचित विवाहबद्ध झालेले कुटुंब जे असतात तर त्याच्यावरती गेली 25 वर्ष अगोदर आणि आत्ताचं जे घटस्फोट आहे याचं तुम्ही कंपॅरिझन कसं करता?
पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंबामध्ये राहत असताना आपले आईवडील, आपले सगळे नातेवाईक जी मुलगी सांगतील त्यांच्याबरोबर लग्न करायचे किंवा मोठ्यांचा, ज्येष्ठांचा दबाव असायचा त्या विवाहासंदर्भात. त्यामुळे संसार अत्यंत सुखाने आणि दबावाखाली होत असे असं मला वाटतं. आणि ह्या आताच्या या युगामध्ये सामाजिक बांधिलकी न जमता सोशल मीडिया माध्यमातून घटस्फोटाचं प्रमाण हे वाढलेलं दिसत आहे.
बरं. सर, आत्ता आपण बघतोय की जसं की तुम्ही उल्लेख केला की सोशल मीडियाच्या माध्यमातून हा जो प्रकार घडतोय, तर याच्यावरती तुम्ही म्हणजे काय थोडंसं एक्सप्लेन काय कराल?
आत्ताच्या सध्याच्या युगात मुलं मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. प्रत्येक घरामध्ये मुलगी शिकलेली असते, शिक्षण चांगलं करते, करिअर ओरिएंटेड असते. त्यामुळं त्यांना तिला वाटतं की व्यक्ती स्वतंत्र असावं. आणि अशातच 50-50% आरक्षण म्हटलं तरी योग्य ठरेल की त्यांनाही अधिकार आलेले आहेत, महिलांनाही.
हो. बर.
त्यामुळे दोघांमध्ये थोडीशी वैचारिक मतभेद निर्माण होण्याची शक्यता असते.
हो.
समजून घेण्याचं प्रमाण फारच कमी असतं.
बर.
त्यामुळे घटस्फोटाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे.
बर.
आणि त्याचबरोबर सोशल मीडियामध्ये म्हणजे फेसबुक असेल, व्हॉट्सॲप असेल, जे सोशल मीडियाशी रिलेटेड जे आत्ता ॲप आहेत किंवा जे प्रकार आहेत त्या संशयाच्या भोवऱ्यात अडकल्यामुळे घटस्फोटाचं प्रमाण वाढलेलं असं दिसून येतं.
बरं बरं. सर, जसं की तुम्ही आत्ता उल्लेख केला की एक 25% जसं आरक्षण महिलासाठी त्याच्यामध्ये आहे, तर पण बरं बरं.
50% म्हणलं तर
सर, तर मला असं म्हणायचं आहे की मुळातच जसं की महिलेच्या बाजूनी 50% आहे, तर पुरुषांचं म्हणजे आपण बघतो की न्यायालयामध्ये पुरुषांना खूप कमी म्हणजे त्याच्यामध्ये त्यांचं सॅटिस्फॅक्शनच कमी मिळतं का बाबा महिला आहे तर तिला तिच्याबद्दलच खूप सहानुभूती मिळते. तर याच्याकडे कसं पुरुषांना कसं तुम्ही कसं बघता याकडे?
हे बरोबर आहे. जे कायदे अस्तित्वात आलेले आहेत या कायद्यानुसार महिलांना जास्त संरक्षण देण्याचा सरकारने प्रयत्न पूर्वी केलेला होता. त्याच अनुषंगाने महिलांना जास्त अधिकार दिल्याने महिला त्याचा वापर करून अनेक केसेस दाखल करतात. काही महिलांवर खरंच अन्याय झालेला असतो, त्यांना त्रास होत असतो म्हणून केसेस दाखल होतात. त्यामुळे जे पुरुष असतात, पुरुषांची जबाबदारी लग्न झाल्यावर संसार करणं, आपल्या पत्नीची जबाबदारी उचलणं, मुलींची मुलांची जबाबदारी उचलणं हे कर्तव्य पुरुषांचं असतं.
बरोबर, अगदी बरोबर. हो हो.
त्यात जर पुरुष चुकले तर महिला त्यांच्याविरुद्ध कायद्याचा वापर करून केसेस दाखल करतात असं मला वाटतं.
बर बर बर. सर, जसं की आपण बघतो की घटस्फोट जेव्हा होतो आणि अशी काही प्रकरणं आहेत का ज्यावेळेस कस्टडी जी मुलाची असते, मोस्टली आपण बघतो ती आईकडेच असते, तर असे काही प्रकरण आहेत का का वडिलांकडे कस्टडी गेली मुलाची, तर असं कोणतं प्रकरण तुम्ही त्याच्याबद्दल थोडंसं सांगा.
कस्टडी म्हणलं तर जेव्हा बाळ जन्माला येतं तर आईची जबाबदारी जास्त असते पालन करण्याची, पालनपोषण करण्याची.
हो.
जशी जशी मुलं मोठी होतात तर पुरुषांना त्यांच्या मुलांच्या आई वडिलांना अधिकार प्राप्त होतो, परंतु मुलांचा विचार करून न्यायालय त्याला योग्य निर्णय देते. जर मुलाची इच्छा असेल तर ते आपल्या वडिलांकडे पण जाऊ शकतात. जर मुलांची इच्छा असेल की आपल्या आईकडे राहायचं, ती पण इच्छा पाहिली जाते.
बर
आणि मुलं सज्ञान झाल्यावर मुलांनी कुणाकडे राहायचं आहे तर तो मुलांचा प्रश्न असतो आणि कायदा सर्वांना सारखाच आहे.
बर.
कोर्ट परिस्थितीनुसार ठरवतं की मुलं कुणाकडे द्यायची, कुणाकडे राहणार. सर्व अभ्यासपूर्ण विचार करून न्यायालय योग्य तो निर्णय देत असते.
बरोबर. सर, गेली 25 ते 28 वर्षाचा तुम्हाला दांडगा अनुभव आहे आणि त्याच अनुषंगानं असं काही प्रकरण आहे की तुमच्यापर्यंत आलं की आता तुम्ही पाहत असाल की समलैंगिक जी विवाह आपण पाहतोय आणि असे काही प्रकरणं त्यांच्याबद्दलही घडतात का हो? डिवॉर्सची अशी काही?
हे प्रमाण माझ्या ऐकवात तर कमी आहे. असा निर्णय पण झालेला काय मी ऐकलेला नाही स्वतः. झाला असेल तरी मला आठवत नाही किंवा माहिती नाही. समलैंगिक हा आत्ताच्या या नवीन नवीनच ही प्रथा ट्रेंड नवीन निर्माण झालेला आहे.
ट्रेंडच म्हणताय. हो हो हो.
त्याच्याबद्दल अजून कायदा तसा असं आलेला नाही आहे. आता पाहूया पुढे काय सरकार किंवा काय निर्णय घेईल, पण सध्या हा ट्रेंड तर नाही आहे, कमी प्रमाणात आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
पण पुरुष आणि महिला हे जे पूर्वी परंपरागत जे हे आलेले आहेत की त्यांचं कुटुंब, त्यांचा संसार करायची जबाबदारी नवरा बायकोंची, मुलांचं पालनपोषण करण्याची जबाबदारी आईवडिलांची असायची. आत्ता पण जबाबदारी ती आहे, फक्त त्याचं बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे.
हो हो हो
प्रत्येकाला व्यक्तिस्वातंत्र्य आहे, त्या व्यक्तिस्वातंत्र्याप्रमाणे आपापले संसार करत असतात, वागत असतात.
हो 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 हो
विश्वास महत्त्वाचा असतो संसार करताना.
हो.
जिथे विश्वास संपतो तिथे संसार तुटतो असं मला वाटतं.
बरोबर बरोबर. आणि सर, एखादं कोणतं आव्हानात्मक तुमच्याकडं काय प्रकरण आलंय का बाबा, एखादं त्याच्यामधनं काय निस्तरताच येत नाही असं काय, याच्याबद्दल काय सांगाल?
कौटुंबिक वाद निर्माण होतात तेव्हा दोन्ही पार्टींनी म्हणजे पती पत्नींनी सामंजस्याने विचार करून निर्णय घेणं महत्त्वाचं असतं.
हो.
जेव्हा दोघे अटीतटीने वाद करत असतात, दोघेही रागाने बोलत असतात, तेव्हा प्रश्न सुटत नाहीत.
हं, हं, हं.
परंतु हे त्यांना लक्षात येत नाही की आपल्या जे आपण ज्या मुलांना जन्म दिलेला आहे त्या मुलांचं पालनपोषणाकडे दुर्लक्ष होतं. पतीपत्नीच्या वादाचा परिणाम त्यांच्या मुलांच्या शिक्षणावर, त्यांच्या संस्कारावर, त्यांच्या पुढच्या भविष्याच्या वाटचालीकडे होणाऱ्यामध्ये डिस्टर्ब होत असतो.
हो हो
त्यामुळे मुलांची दयनीय अवस्था होते.
हो.
त्यामुळे कुठेतरी हा विषय थांबवणं गरजेचं असतं.
बरोबर.
आणि अशा परिस्थितीत मुलगा कोणाकडे, मुलगा किंवा मुलगी कोणाकडे राहणार किंवा कोणाकडे द्यायचं हाही प्रश्न निर्माण होतो.
हो. बरोबर
त्यामुळे जर निर्णय नाही घेतला तर मुलांची अवस्था बिकट होते असे मी नक्की सांगेल.
बरोबर. एखादं सर असं प्रकरण आहे त्याच्यामध्ये तुम्ही भावनिक होऊन, पण व्यवसाय पण आपला असतो, तर याच्याकडे कसं पाहता तुम्ही?
आपल्या भारतामध्ये अनेक वकील मंडळी आहेत, स्त्री आहे, पुरुष वकील मंडळी आहेत. प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक वकिलाला भावना असतातच.
हो.
पण जेव्हा न्यायदान करताना किंवा न्यायालयात प्रत्येक पक्षकाराची बाजू मांडताना भावना थोड्याशा बाजूला ठेवून आपल्या पक्षकाराला योग्य न्याय कसा मिळेल याकडं प्रयत्न प्रत्येक वकील करत असतात आणि प्रत्येक वकील त्या केसकडे स्वतः प्रत्यक्षरित्या इन्व्हॉल्व होत असतो आणि आपल्या पक्षकाराला योग्य न्याय कसे मिळेल याकडे प्रयत्न करत असतो. त्यामुळे भावना मनामध्ये किती की चुकीचं होतं आहे, बरोबर होतं आहे, ह्यापेक्षा कोण चुकीचं आहे कोण बरोबर आहे हे आपल्याला कळत असलं तरी आपल्या पक्षकाराची बाजू न्यायालयात कशी मांडता येईल आणि त्याला न्याय कसा मिळेल याची जबाबदारी आपल्याला वकिलांना ठेवावी लागते.
बरोबर.
त्यामुळे मी नक्की सांगेन की ह्या क्षेत्रामध्ये भावना थोड्याशा बाजूला ठेवल्या पाहिजे आणि आपल्या पक्षकाराला योग्य न्याय दिला पाहिजे.
बरोबर, अगदी बरोबर. बरोबर. आणि सर, थोडासा विषय थोडासा वेगळा आहे. आपली जी प्रकाशवाट ही जी संस्था आहे ती आत्ता सध्या कार्यरत आहेत. तुम्ही आत्ताच उल्लेख केला की एक 25 गावं आपण आत्ता घेतलेली आहेत आपल्या ताब्यामध्ये, त्याचं संगोपन करतोय, तर त्याच्याबद्दल थोडंसं सांगा सर.
आमची प्रकाशवाट सामाजिक बांधिलकी ट्रस्ट या नावाने संस्था आहे. आम्ही भोर वेल्हा तालुक्यातील, पुण्याजवळील भोर वेल्हा तालुका आहे, त्या तालुक्यातील 6 गावं आम्ही दत्तक घेतली. दत्तक घेतली याचा अर्थ असा की त्या गावामधील जी मुलं आहेत दुर्गम भागातील, त्यांना 1-1 2-2 3-3 किलोमीटर 5 किलोमीटर चालत जाऊन त्यांना शाळेत जावं लागतं. दऱ्याखोऱ्यातून, पाण्यातून, अगदी पायवाट, छोट्या छोट्या पायवाटातून जावं लागतं. त्या मुलांना शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळावं किंवा त्यांना काही वस्तू मिळत नाहीत, परिस्थिती नाजूक असते, मग त्यांना आम्ही शैक्षणिक साहित्य दरवर्षी शाळेच्या पहिल्या दिवशी आम्ही देत असतो.
बरोबर. हो हो.
अशी साधारण आमच्याकडे 400 मुलं आहेत 6 गावात मिळून.
बरोबर.
त्या मुलांना शिक्षणाची सगळी जबाबदारी आम्ही पार पाडतो. नंतर दरवर्षी मुलांना विविध क्रीडा क्षेत्रात त्यांना पुढाकार देऊन
वेगवेगळे उपक्रम.
क्रीडा साहित्य आम्ही देत असतो.
हो हो हो.
आवश्यक वाटल्यास त्यांना त्यांच्या मागणीप्रमाणे वस्तू देत असतो.
बरोबर.
पावसाळा असेल तर त्यांना रेनकोट म्हणा, हिवाळा असेल तर स्वेटर म्हणा, अनवाणी असेल तर त्यांना चप्पल म्हणा, स्लीपर म्हणा, ही आम्ही सेवा पुरवतो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
याचप्रकारे आम्ही आमची कोळवडी वेल्हा या गावामध्ये गोशाळा आहे. या गोशाळेच्या माध्यमातून आम्ही गोसेवा करतो आणि गोसेवेतून आम्हाला किंवा आपल्या सर्वांना पुण्य मिळेल आणि आम्हाला गोसेवा करण्याची संधी मिळेल ह्या भावनेनेच आम्ही सेवा करत असतो.
बरोबर. बरं.
आणि हे करताना सर्व समाज बांधव म्हणा, समाज परिवार, समाज मित्र परिवार आम्हाला पुन्हा फुलाच्या पाकळीने मदत करत असतात.
बरं.
आम्ही स्वतःचा पैसा खर्च करत असलो तरी सर्वांच्या मदतीने आम्ही हे कार्य करत आहे.
बरोबर.
आणि दीनदयाळ दुबळ्यांना मदत करण्याची जबाबदारी ही आमची आहे, म्हणून आम्ही ही जबाबदारी पार पाडत आहे.
बरोबर. बरं. सर, पुन्हा एकदा ट्रॅकवरती येतो बरं का. आता जसा तुम्ही गावाचा उल्लेख केला, तर आपल्या ज्या न्यायालयामध्ये असे काही प्रकरणं असतात का बाबा डिवॉर्सच्या संदर्भात की भटक्या जमातीची लोकं बरं दिसत नाही बरं का. काडीमोड हा जो प्रकार आहे तुम्ही ऐकलाच असेल. भटकी जमात आपल्याला कोर्टामध्ये दिसत नाही सर, तर कसं बघता याच्याकडे तुम्ही?
पूर्वी असं होतं की जात पंचायत, पंचायत, चावडीवर जाऊन न्यायनिर्णयाची व्यवस्था पूर्वी होती.
हो.
आणि हे करत असताना पंचायत काय करायची तेव्हा न्यायालयापेक्षा पंचायतला महत्त्व जास्त होतं.
हो.
तिथे सामंजस्याने दोन्ही पार्टीला, दोन्ही पक्षकारांना बोलवून समजून सांगण्याची प्रथा होती.
हो.
मग परंतु जिथे वाद मिटणार नाही तिथे मग काडीमोड एका कागदावर लिहून घ्यायचा, लिहून द्यायचा, अशी प्रथा होती.
हो.
आत्ताही काही ठिकाणी दुर्गम भागात काडीमोड करण्याची प्रथा एक स्टॅम्प पेपरवर नोटरी करून करायची पद्धत अजूनही आहे, पण ते कायद्याच्या तरतुदीप्रमाणे नाही, कायद्याच्या चौकटीत नाही, त्यामुळे त्याला मान्यता नाही.
बर. चौकट. बरोबर. चौकट.
त्यामुळे कोर्टामध्ये येऊन कायदेशीर घटस्फोट घेणं हे फार महत्त्वाचं असतं. हे फक्त समाधानासाठी आपण नोटरी करतो, पण त्याला कायदेशीर अडथळे आहेत.
हो.
त्यामुळे कोर्टामार्फतच न्यायनिर्णय घेऊनच, घटस्फोट घेऊनच पुढील निर्णय घेणं महत्त्वाचं आहे.
तुमचा सल्ला महत्वाचाच आहे का कोर्टा थ्रूच आपण त्याचा?
हां, हो, कायदा कोर्ट कशासाठी केलं आहे? त्यासाठीच केलेला आहे.
हो.
आपल्याला कोर्ट योग्य तो न्याय देतं, न्यायालयातूनच आपल्याला योग्य मार्ग मिळत असतो.
बर. जाता जाता तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल का घटस्फोटच्या संदर्भात काय सांगाल?
घटस्फोटाचं प्रमाण वाढलेलं आहे. माझं म्हणणं आहे की लग्न झाल्यावर, लग्ना अगोदर एकतर आपला जोडीदार योग्य निवडावा.
हं.
लग्न झाल्यानंतर दोघांनी आपापल्या जबाबदारी पार पाडावी. नवऱ्यानी आपल्या पत्नीची, मुलांची जबाबदारी योग्य पाडली, घर खर्चासाठी योग्य पैसे खर्च मिळवले आणि केले खर्च. पत्नीने आपला घराचा संसार करून, मुलांचं पालनपोषण करून नोकरी पण करावी, पण नोकरी करता करता आपल्या घराची जबाबदारी प्रथम त्याला प्राधान्य द्यावं. सुरुवातीला नवीन जोडप्यांचा काळ कठीण असतो. सुरुवातीला 6 महिने गोड वाटतं, 6 महिन्यानंतर थोडेसे वाद निर्माण होतात. माझं म्हणणं आहे की प्रथम 5 वर्ष ह्या आयुष्यात खडतर असतं संसार करताना, परंतु एकदा मूलबाळ झालं त्यांची जबाबदारी वाढली की संसार पटरीवर येतो आणि व्यवस्थित संसार सुरू होतो.
हं, हं, हं. बरोबर.
आणि एकमेकांवर विश्वास फार महत्त्वाचा आहे. विश्वास असेल तर संसार टिकतो, विश्वास नसेल तर संसार तुटतो. सोशल मीडियाचा वापर करावा, परंतु त्याला योग्य प्रमाणात करावा, मर्यादा पाळावी, मर्यादेच्या पलीकडे करू नये आणि एकमेकांवर विश्वास ठेवून संसार करावा आणि सुखी आयुष्य जगावं, ही मला सर्वांना सांगायची गरज वाटली, म्हणून मी माझे दोन शब्द ह्याबाबत सांगितले.
मर्यादा. तर हे होते ॲडव्होकेट इंद्रजीत डोंगरे सर. यांनी अत्यंत उत्तमरित्या आपल्याला माहिती दिलेली आहे डिवोर्स संदर्भात. तर आपण आता इथेच थांबूया. धन्यवाद.